नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी सेवेमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. भारत कृषी सेवा एक शेतकऱ्यांचा शुभचिंतक म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्राबरोबर देशामध्ये काम करू लागलेली आहे. अनेक शेतकऱ्यांनी आम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून किंवा ॲपद्वारे कमेंट केलेली आहे की सर, केळी पिकामध्ये तणनाशक कोणतं असलं पाहिजे, कारण सध्या केळीचं जे उत्पादन आहे महाराष्ट्राबरोबर गुजरात, मध्य प्रदेश या राज्यामध्ये घेऊ लागलेले आहेत. अनेक शेतकरी केळी पिकाकडे एक शाश्वत पीक, नगदी पीक म्हणून पाहू लागलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, आपण केळी पिकामध्ये जर अशा प्रकारचं तण आलेलं असेल, मजुरी मिळत नाहीत, वारंवार पाऊस पडतोय, तर अशा वेळेला आपण पॅराक्वाटची फवारणी करून घ्यायची आहे. जर आपला पंप 200 20 लिटरचा असेल तर आपण काय करायचं, 100 ml पॅराक्वाट त्यामध्ये टाकायचा आहे. फवारणी करत असताना आपण त्या नोझलला कॅप लावून घ्यायचा आहे आणि पानाच्या इथून खालीच फवारणी करून घ्यायची आहे. या कुठेही पानावरती किंवा पोंग्यामध्ये स्प्रे जाऊ नये ही काळजी घ्यायची आहे. असं वारा असेल तर आपण फवारणी अजिबात घ्यायची नाही आहे, कारण केळी पिकामध्ये काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. वारं नसताना आपण शक्यतो कॅप लावून लक्षपूर्वक शांततेनं फवारणी घेणं गरजेचं आहे. निश्चितपणे जवळजवळ 20 दिवस आपल्या पिकातील या तणांचा बंदोबस्त चांगला होईल, कारण बऱ्याच वेळा असं म्हणतात की तण खाई धन. जर इथं भरपूर तण असेल तर आपलं वरचं जे धनवान पीक आहे ते वाढणार नाही. शेतकरी बांधवांनी काय करायचं आहे, तर आपण निश्चितपणे व्यवस्थित काळजीपूर्वक पॅराक्वाटचा वापर करायचा आहे आणि आपलं पीक सुरक्षित सुरक्षित करायचं आहे. भारत कृषी सेवेच्या मराठ सेवेवर पॅराक्वाट विविध कंपन्यांचं डिस्काउंटमध्ये उपलब्ध आहे. तर आजच भारत कृषी सेवेच्या माध्यमातून पॅराक्वाट मागवून घ्यायचा आहे आणि आपल्या पिकांची काळजी घ्यायची आहे. धन्यवाद.